बघा, ज्या प्रकारे लाडकी बहीण योजना योजनेचे महिन्याला पंधराशे रुपये मिळतात, त्याचप्रमाणे आता राज्य सरकारने एक योजना अंमलबजावणीत आणली होती, ती म्हणजे अन्नपूर्णा योजना. या योजनेमध्ये महिलांना वर्षाला तीन गॅस सिलेंडर मोफत देण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता याच्यामध्ये काय झालं की ज्या महिलेला ज्या महिला पात्र आहेत त्यांना वर्षाला तीन गॅस सिलेंडर मोफत देणार आहे. आता ते कशा प्रकारे देणार आहेत ते बघा. ज्या महिला याच्यासाठी पात्र आहेत त्यांना वर्षाला पहिले ते गॅस सिलेंडर मोफत मि मिळवण्यासाठी त्यांना पहिले पैसे देऊन ते गॅस सिलेंडर खरेदी करावं लागणार आहे आणि त्याच्यानंतर त्यांना ते जेवढे पैसे देऊन जे खरेदी करतील त्याच्यानंतर ते जे पैसे देऊन खरेदी केली ते ते तेवढे ते पैसे त्या महिलांच्या खात्यात सबसिडी म्हणून पहिले तीनशे ती तीनशे रुपये जमा होतील आणि त्याच्यानंतर ते आठशे तीस रुपये असे करून टोटल महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. आता ते कशा प्रकारे जमा होणार आहेत बघा. सुरुवातीला सबसिडी भेटेल म्हणजे तीनशे रुपये आणि नंतर राज्य सरकारद्वारे सबसिडी हे गॅस सिलेंडरची किंमत टोटल आठशे तीस रुपये असे गृहीत धरण्यात जाणार आहे आणि त्याच्यानंतर त्या महिलांच्या खात्यात सगळं पाचशे तीस आणि तीनशे रुपये असे करून आठशे तीस रुपये जमा करण्यात येणार आहे आणि वर्षाला दोन हजार चारशे नव्वद रुपये इतका निधी मला अन्नपूर्णा योजनेच्या योजनेसाठी ज्या महिला पात्र आहेत त्या महिलांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे आणि भरपूर महिलांना खूप महिलांना हे पैसे देखील भेटलेले आहेत. तर तुम्हाला मिळाले की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की क कळवा आणि तुम्हाला कोणतं काम करायचं याबद्दल देखील डिटेलमध्ये व्हिडिओ घेऊन येणार आहे लवकरच. तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे आयकन ऑलवर सिलेक्ट करून घ्या, कारण अशाच प्रकारचे नवीन नवीन अपडेटचे व्हिडिओज तुम्हाला सर्वात प्रथम पाहायला मिळेल. तर भेटूया नवीन अपडेट नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.